दबाव कितना ही क्यों ना आए, हम झेलने की अपनी ताकत बढ़ाते जाएंगे।
नमस्कार मित्रांनो, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल एक मोठा खुलासा झाला आहे. हा खुलासा जर्मनीच्या एका वृत्तपत्रानं केला आहे. या जर्मन वृत्तपत्राचं नाव आहे फ्रँकफुर्ट अल्गमाईना झायटुंग. मित्रांनो, जर्मन भाषेत झायटुंग म्हणजे वृत्तपत्र. या वृत्तपत्रानं PM मोदीबद्दल जे सांगितलं आहे ते थक्क करून टाकणार आहे. तर चला बघूया. या जर्मन वृत्तपत्रानुसार डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदींना तब्बल 4 वेळा कॉल केला होता. पण 4 वेळा कॉल केला असताना आपल्या नरेंद्र मोदी यांनी तो कॉल एकदाही स्वीकारला नाही. हा दावा जर्मन वृत्तपत्राचा आहे आणि या दाव्यानं सोशल मीडियावर खळबळ उडवली आहे. टेरिफच्या धमक्या, रशियाकडून तेल विकत घेऊ नका अशी चेतावणी, ट्रेड डिलिव्हरी ब्लॅकमेलिंग आणि सीज फायराबाबत खोटं बोलणारे ट्रम्प मोदींशी थेट बोलण्याचा प्रयत्न करत होते. ते विचारू इच्छित होते, भारत माझं म्हणणं का ऐकत नाही, भारत माझं म्हणणं का ऐकत नाही? पण मोदींनी एकदाही कॉल स्वीकारला नाही. पण हीच मोदींची ताकद आणि त्यांचा स्वॅग होता की त्यांनी एकदाही ट्रम्पशी बोलणं स्वीकारलं नाही. 4 वेळा फोन करूनही ट्रम्प वाट बघत राहिले, पण मोदी फोनवर आलेच नाहीत. हीच खरी ताकद असते मित्रांनो. ज्या वेळेला पूर्ण युरोप ट्रम्पसमोर घाबरलेल्या मुलांसारखा बसला होता, ज्या वेळेला अनेक देश ट्रम्पला खुश करण्यासाठी नोबेल पुरस्काराची मागणी करत होते, ज्या वेळेला टेरिफच्या भीतीनं अनेक देशांनी ट्रम्पसमोर शरणागती पत्करली होती, त्यावेळी मोदींनी जाहीर केलं होतं, दबाव कितीही मोठा असला तरी आपण तो झेलण्याची ताकद वाढवत राहू. मोदी म्हणाले होते, दुनियेत आर्थिक स्वार्थासाठी राजकारण सुरू आहे, सगळे स्वतःचाच विचार करत आहेत, पण मी वचन देतो, भारताच्या दुकानदारांना, शेतकऱ्यांना, पशुपालकांना, मच्छीमारांना कधीही नुकसान होऊ देणार नाही. पंतप्रधान मोदी भारतासाठी एकटेच ट्रम्पशी भिडत होते. म्हणूनच काही दिवसापूर्वी मोदी म्हणले होते, याची किंमत मला चुकवावी लागू शकते, पण ती किंमत चुकवायला मी तयार आहे, कारण माझ्या देशवासियांना नुकसान होऊ देणार नाही. जर्मन वृत्तपत्रानं पुढे लिहिलं की ट्रम्पनं अनेक देशांना धमकावलं, त्यांच्यावर दबाव टाकला, बहुतेक देश ट्रम्पसमोर नतमस्तक झाले, पण भारत न झुकला न घाबरला, कारण त्यांच्या पाठीशी एक मोठं पाठबळ आणि ते म्हणजे पंतप्रधान मोदी यांचं. म्हणूनच संतापलेल्या ट्रम्पनं 4 वेळा मोदींना फोन केला आणि मोदींनी 4 वेळा कॉल दुर्लक्षित केला. काही काळापूर्वी मित्रांनो, कॅनडामध्ये झालेल्या G7 बैठकीतही ट्रम्पनं मोदींना सांगितलं होतं, भारतावरून येताना वॉशिंग्टनला या, पण मोदींनी तेव्हा स्पष्ट केलं होतं, माझ्याकडं मुळीच वेळ नाही. मित्रांनो, मोदींना हेही पसंत नव्हतं की ट्रम्प वारंवार खोटं सांगत होते की त्यांना भारत पाकिस्तानमध्ये सीजफायर घडवून आणलं. म्हणूनच मोदींनी ट्रम्पला स्पष्ट नकार दिला की ते अमेरिकेला येऊन भेटू शकत नाहीत. विचार करा मित्रांनो, ज्या अहंकारी अध्यक्षासमोर पूर्ण युरोप हात जोडून बसला आहे, ट्रम्पच्या बोलणीवर एकदा एकदा व्हाईट हाऊसला धावत येतोय, त्याच ट्रम्पला मोदींनी आपली ताकद दाखवली आणि भारताची ताकदही दाखवली. पण हे नक्की लक्षात घ्या मित्रांनो, मोदी तेव्हाच अमेरिकेशी ताकदीनं लढत राहतील जोपर्यंत देशाची जनता त्यांच्यासोबत उभी राहील. समजलं ना मित्रांनो? म्हणजेच मोदी तेव्हाच अमेरिकेशी ताकदीने लढत राहतील जोपर्यंत देशाने जोपर्यंत देशाने म्हणजेच देशाची जनता त्यांच्यासोबत उभी आहे. मोदी देशवासियांना आवाहन करत होते, स्वदेशी सामान खरेदी करा, देशाला आत्मनिर्भर बनवा, देशाला मजबूत बनवा, तेव्हाच भारत जगातील कुठल्याही देशाशी भिडू शकेल, तेव्हाच भारत जगातील कुठल्याही देशाशी भिडू शकेल.
मेरी सरकार लघु उद्यमियों का, किसानों का, पशुपालकों का कभी भी अहित नहीं होने देंगी। दबाव कितना ही क्यों ना आए, हम झेलने की अपनी ताकत बढ़ाते जाएंगे।